अरे कुठे कुठे बाबा मग साडे दहा साडे दहा झाले.
दोघांच्या हाताने कामा, दोन्ही हातावर.
हा, दोन्ही.
एका एक.
लांबी किती?
साईज लागेल ती?
हो, तीस आहे. आणि डाय चेंज होईल जसं लागेल त्या हिशोबाने. हो.
काय टाकून टाकले?
हो हो त्याच्यापेक्षा थोडी छोटी साईज, दीड इंच भरतं. चार इंची जाळी जर घेतली, पन्नास फूट लाईनमध्ये सत्तर किलो भरतं. एवढं असतं. साहेब, सपोर्ट जाऊ द्या.
माझं काम आहे थोडं आता इलेक्शन. वीस मिनिटं मला पोलीस, वीस मिनिटं परत येतो.
तर या.
मग सगळे येऊ.
हो, या, या.
पण आम्ही करणार बरं का तोपर्यंत.
शंभर टक्के.
परत इथे. हे दोन टाकत आहे.
दोन इंच, अडीच, हो, चार.
दोन, अडीच, तीन. चार बी.
चार पण.
चार.
हा, शेतीला चार इंची, तीन इंची शेतीसाठी.
इकडे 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 फोटोवाले आणि हा फोटोवाले.
नमस्कार, माझं नाव अनिल जाधव. अ, विजय जाधव यांचा मोठा बंधू आणि भास्कर भाऊ यांचे परम मित्र. आज या दोघांनी एवढं मोठं कारखाना उभारलं आहे, याचं मला खूप आपुलकी आहे या शब्दाची. आणि यांचं मार्केटमध्ये यांनी ऑलरेडी एवढं मस्त सेटअप करून ठेवलेलं आहे की ते बिझनेस तर त्यांचं चालणारच आहे. माझ्याकडनं, माझ्यासुद्धा संपर्कातले जे लोक आहे यांना भरपूर सपोर्ट मिळणार आहे माझ्याकडनं. आणि ह्या आमच्या एम I D C भागामध्ये असा कुठलाही कारखाना नाही, तर त्यांनी ह्या दोघांनी मिळून इथं कारखाना ओपन केलेला आहे. आणि यांना मी खरंच सांगतो की हे दोघं जर खूप लवकर पुढं जातील हीच माझ्याकडनं त्यांना खूप खूप शुभेच्छा.
या निमित्ताने लोकांना आणि इथल्या रहिवाशांना, उद्योगपतींना काय आवाहन करा?
हा, यांच्यामुळे इथले जे लोक प्लॉटिंग झाली, जमीन झाली ज्या लोकांची, यां त्या यांच्यामुळं त्यांना खूप प्रतिसाद मिळणार आहे. आणि इथल्या लोकांना ज्या ह्या छोट्या छोट्या कामासाठी शहरामध्ये जायचं, Waluj M I D C, Shendra M I D C जावं लागायचं, ती जाण्याची गरज नाही. इथल्या स्थानिक लोकांना खूप चांगलं काम मिळणार आहे इथून यांच्याकडून. धन्यवाद.
शेतकरी बंधूंनो, मी व्ही बी इन्फ्रा फेन्सिंग कंपनी संचालक. आम्ही या कंपनीमध्ये चेन लिंक फेन्सिंग जाळी आणि काटेरी कुंपणचे काटेरी तार हे आम्ही बनवण्याचं एक नवीन कंपनीची आजपासून सुरुवात केली आहे. आणि शेतकऱ्या बंधूंसाठी जे पण जंगली प्राणी आणि सुसाट प्राणी जे असतात, यांचं जे त्यांचं नुकसान करतात, ते बचावासाठी आम्ही तार कुंपणसाठी त्यांच्यासाठी आम्ही नवीन स्टार्टअप चालू केला.
आज अ, बिबट्याचा वावर जास्त झालेला आहे, तर शेतकऱ्यांना याचा काय फायदा होईल?
हा बिबट्याचा वावर आहे. बिबट्याचा वावर जास्त प्रमाणात असल्यामुळे शेतकऱ्यांनी सहा फुटाच्या हाईटची जर जाळी जर कुंपण केलं, सिमेंट पोलमध्ये म्हणा किंवा अँगल पोलमध्ये म्हणा, तर बिबट्याचं जे आतमध्ये प्रवेश करायचं जे राहील त्याच्यावर बंधन येईल बरंचसं.
आज सकाळी या याचं उद्घाटन कोणाच्या हस्ते झालं?
आज सकाळी स्थानिक माजी सरपंच साहेब, शिवसेनेचे तालुका प्रमुख मनोज पेरे पाटील आणि जिल्हा परिषद सदस्य विजूभाऊ चव्हाण साहेब यांचे शुभ हस्ते शुभारंभ नारळ करून त्यांनी चालू केलं.
बरं, आता याच्यामध्ये आपल्याकडं जाळीची लेंथ आणि हाईट याची किती असणार आहे आणि याचं वैशिष्ट्य काय राहणार आहे?
जाळीचं प्रत्येक बंडलचं लेंथ जी आहे ती पन्नास फूट राहील, फिक्स पन्नास फूट राहील आणि त्याची उंची जी आहे चार फुटापासून तर दहा फुटापर्यंत आपण उंची करणार तयार.
आता कस्टमरच्या मागणीप्रमाणे तुम्ही बनवून देणार का, कसं आहे ते?
सुरुवातीला आम्ही आमचं भरपूर स्टॉक आम्ही आमच्या रनिंग जो चालतो मार्केटमध्ये तो आम्ही स्टॉक करून ठेवणार. नंतर कस्टमरच्या मागणीनुसार पण आम्ही डाय चेंज करून बनवून देणार.
अं, कंपन्यासाठी काय फायदा राहणार असणार आहे?
कंपन्यासाठी यामध्ये त्यांचं तार कंपाऊंड आणि तोच त्यांचा बेनिफिट.
चालेल. आपलं नाव सर?
भास्कर पुंजाराम उबाळे, निलजगाव, छत्रपती संभाजीनगर.
अ, माझं नाव विनोद चव्हाण. हे आमचे मित्र विजय जाधव यांनी व्ही बी इन्फ्रा कंपनीचं जे अ, हे केलेले आहे, आता सध्या सुरुवात केलेली आहे. तर मोठ्या कष्टाने यांनी हे बिझनेस वाढवलेला आहे आणि आता बँकेचं त्यांनी सहकार्य करून हा बिझनेस वाढवण्यासाठी, अ, नवीन बिझनेससाठी त्यांना वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो.
ठीक.
आता म्हणजे हो, आमचे ऑपरेटर पण घ्या. रोज रोज त्याला पण रामभाऊ, तिथंच थोडं लक्ष द्या तुम्ही.
बस, ओके.
अच्छा.
चल.
चालू झालं रे.
हा.